नमस्कार मित्रांनो, तळेगाव दाभाडेमध्ये सर्व तळेगाववासियांना तसेच सर्व मावळवासियांना या येणाऱ्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर या तळेगाव दाभाडेमध्ये आपण अ, मावळवासियांसाठी खास मोबाईलवरती भरपूर अशा ऑफर आणलेल्या आहेत. तशा आपण दरवर्षी आणतो, यावर्षी काहीतरी वेगळे असणारे, काहीतरी युनिक असणारे. तर अ, यावरती अ, तुम्ही प्रत्येक मॉडेल ई एम आयवरती पण घेऊ शकता, काही क्रेडिट कार्डवरती पण तुम्हाला काही डिस्काउंट असणार आहे. आणि अ, तसंच तुम्ही आपल्याकडं ओप्पोचे मोबाईल आहेत, सॅमसंगचे आहेत, रेडमीचे आहेत, रिअलमीचे आहेत, विवोचे आहेत, असे आयफोन आहेत, असे भरपूर मोबाईल आहे की जे तुम्ही या दिवाळीचा अ, रो कॅशमध्ये जर तुम्हाला अ, काही अ, रोखमध्ये न व्यवहार करत असेल तर आपल्याकडे ई एम आयची पण सुविधा उपलब्ध आहे. आणि त्यावरती खूप मस्त असं गिफ्ट दिलेलं आहे की जसं तुम्ही एकोणीस हजार नऊशे नव्वदच्या पुढील मोबाईलवरती तुम्हाला मिळणार आहे अ, एक मायक्रो गोल्ड नेकलेस फ्री असणार आहे. मायक्रो गोल्ड नेकलेस हा मा मार्केटमध्ये अ, तीन ते चार हजाराच्या पुढं असतो, तो तुम्हाला आम्ही बिलकुल फ्री मिळणार आहे. काही अट नाही, काही नाही, लकी ड्रॉ नाही, काही नाही, काही नाही. त्यात तुम्हाला पूर्णपणे अ, हे अ, आकर्षक भेटवस्तू मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला आकर्षक अजून काही भेटवस्तू आहेत, जसं की आम्ही आपल्याला कप सेट देणार आहोत, एक पर्स देणार आहोत, रेडिएशन चिप आहे, लिक्विड क्लीनर आहे, मोबाईल स्टँड आहे, ब्लूटूथ आहे, अशा असंख्य भेटवस्तू आपल्याला मोबाईलवरती मिळणार आहे. तर बघू शकता आपण की एवढी मोठी ऑफर आहे, हे आपण अ, खास दिवाळीसाठी या मंथ एंडपर्यंत अ, काढलेली आहे. तर अ, तुम्ही बजाज फायनान्सवरती, टी व्ही एस फायनान्सवरती आहे आपल्याकडं या मोबाईल खरेदी करू शकता. I D F C आहे, एच डी बी आहे, तसं I C I C बँकची पण अ, सुलभ ई एम आय उपलब्ध आहे. जसं की आपण आयफोन घेताय, आयफोनला तुम्ही चोवीस महिन्यापर्यंत ई एम आय करू शकता. अ, आपल्याकडं फिफ्टीन अवेलेबल आहे, थर्टीन अवेलेबल आहे, सिक्स्टीन अवेलेबल आहे, सेवन्टीन पण अवेलेबल आहे. अ, बघू शकता तुम्ही काय काय ऑफर आहे. तर अ, आपण आज तळेगाव टाईम्स न्यूजच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर येत आहे. अ,
बरं, अ, मला एक आणखी प्रश्न आहे सर, की आपण मावळ व्यवसायांना काय आवाहन कराल नक्की?
हा, नक्कीच मी तमाम मावळवासियांना एक आवाहन करेल की आप अ, सर्व मावळवासियांनी अ, स्थानिक जे स्थानिक व्यापारी आहेत त्यांच्याकडनंच तुम्ही खरेदी करा, कारण की कधी ते वेळेला मदत करतात, अ, कधी कुठली काही गरज भासल्यास ते तुम्हाला धावून येतात. तर मला तमाम मावळवासियांना हीच विनंती राहील की तुम्ही स्थानिक अ, व्यापाऱ्यांकडनंच खरेदी करा.
ओके सर, धन्यवाद.
रजिस्टर सगळं दहा दहाची तुम्ही बघा.
विवोच्या मोबाईल खरेदीवर आपल्याला मिळणार आहे one gram gold forming jewellery necklace free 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 आणि तसेच ladies purse, coffee cup set, Bluetooth, रेडिएशनची data cable protection, mobile stand.